नमस्कार, तर आज आपण घरगुती टिक्की करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, टिक्की म्हणजे बर्गर. मी एक मोठा वाटी पोहे भिजवले, व्यवस्थित धुवून घेतले. त्यानंतर ते चाळणीमध्ये निथळायला ठेवले, त्याला साईडला ठेवून दिले दहा मिनिटासाठी. त्यानंतर एक कढई घेतली, कढईमध्ये थोडं तेल घातलं, थोडं बटर घातलं. ते छान गरम झालं की त्यामध्ये कांदा घालायचा. मी दोन ते तीन असे मध्यम आकाराचे बारीक कांदे चिरून घेतले. लसूण घेतला, तोही बारीक चिरून घेतला. त्याच्यानंतर मिरच्या घेतल्या, त्या पण बारीक चिरून घेतल्या, जास्त घेतल्या नाही, चवीनुसार आपले मुलं खातील तशा घ्याव्या. त्यानंतर एक गाजर घेतलं, तेही किसू चिरून घेतलं, ते पण त्यामध्ये घातलं. आणि वाटाणे एक वाटी. ह्या व्यवस्थित सगळ्या गोष्टी एकजीव करून घ्यायच्या. नंतर त्याला थोडी वाफ येऊ द्यायची. वाफ आली की त्याच्यामध्ये आपले कोरडे मसाले घालायचे घरगुतीच. चवी हळद, लाल तिखट, चाट मसाला थोडा चवीनुसार आणि जिरेपूड आणि चवीनुसार मीठ. हे सगळं एकजीव करून घ्यायचं पूर्ण व्यवस्थित. त्यालाही थोडी वाफ येऊ द्यायची. अशी वाफ आली की त्याच्यामध्ये मी असे मध्यम आकाराचे तीन बटाटे घेतले होते बॉईल करून, ते त्यामध्ये घालायचे. आपले बारीक करून घ्यायचे किसणीनी, म्हणजे त्याच्यात काही गुठल्या राहणार नाही, काही राहणार नाही. आणि ते पण पूर्ण मिक्स करून घ्यायचं. बघू शकता असा खूप छान रंग आलेला आहे. आपली घरगुती टिक्की पण छान होती आणि मुलांना पण द्यायला सोयीची होती. त्यानंतर आपण जे पोहे भिजवले होते ते पोहे त्यामध्ये घालायचे आहेत. पाणी निथळलेलं होतं पूर्ण, बारीक करायचे नाही, तसेच घालायचे. ते पण पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर सारण थंड करायला एका पातेल्यामध्ये ठेवायचं. सारणाला वाफ पूर्ण त्याची काढून घ्यायची आपल्याला. त्यानंतर ते सारण आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, थोडं दहा मिनटं फ्रीझरमध्ये, दहा मिनटं सफिशियंट आहेत. त्यानंतर आपण इथे त्याला लाग बॅटरची तयारी करूया. एक वाटी मी छोटा वाटी मैदा घेतला, त्याचाच अर्धा वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेतलं, चवीनुसार मीठ घेतलं आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेतलं. त्यानंतर त्यात हळूहळू पाणी घातलं, जसं त्याच्यात सूट हे होईल पाणी पूर्ण. बघू शकता हे बॅटर असं व्यवस्थित तयार झालेलं आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. पूर्ण फिरवून घ्यायचं, थोडं तेल घालायचं. आता आपली दहा मिनटं झालेली आहेत, आपण ते टिक्कीचं बाहेर काढून घेऊया फ्रीजमधून. आता हे छान असं गार झालेलं आहे की याची टिक्कीचा शेप असा छान येतो. चमच्यानी हातावर घ्यायचं, जो शेप तुम्हाला द्यायचा आहे, ज्या आकाराची करायची आहे, आणि जसे शेप द्यायचे असेल तसे तुम्ही देऊ शकता.
त्यानंतर मी अशा मी शेप वेगवेगळ्या शेपमध्ये लहान मोठे करून घेतलेले आहेत. आणि ब्रेड आपल्या पाच सहा ब्रेड घेतल्या, त्याचा बारीक असा चुरा करून घेतलेला आहे त्याला वरून लावायला. कढई घेतली, कढईमध्ये तेल घातलं, तेल तापवायला ठेवलेलं आहे. त्यानंतर ही टिक्की पहिले आपण जे बॅटर तयार केलेलं होतं मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं त्याच्यामध्ये डीप करायची व्यवस्थित. ती त्याच्यात डीप झाली की ती ब्रेड ब्रेड क्रम्सला पूर्ण त्याला लावायची आणि ती हळूच तेलात सोडायची. छान असा खरपूस गुलाबी रंग, लालसर रंग येऊ द्यायचा. आलटून पालटून बराच वेळ तिला होऊ द्यायची. लवकर शिजत नाही, थोडा वेळ लागतो. गॅसचा सिम थोडा लहान मोठा करत राहायचा. बघू शकता अशा घरच्या छान टिक्की रेडी झालेली आहे. त्यानंतर मी तावा घेतला, ताव्याला थोडं बटर लावलं आणि माझ्या घरी पाव होती, मी त्या पावलाच टिक्कीच रूपांतर केलं बर्गरमध्ये. सॉरी बट पाव अशी भाजून घेतली थोडी बटरमध्ये, एक साईडच भाजायची, वरतून काही गरज नाही. त्याला थोडं मेयोनीज लावलं, थोडी कच्ची अशी पत्ताकोबी होती ती घातली त्याच्यावर. आणि आपली ही टिक्की ठेवायची त्याच्यावर आणि चीज लावायचं. बघू शकता होममेड बर्गर रेडी आहे. नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.